31 मार्च ते 6 एप्रिल 2025. एप्रिलचा पहिला आठवडा लवकरच सुरू होणार आहे. मंडळी, मेष राशीसाठी हा आठवडा कसा राहील, नवीन आठवड्याचा भाग्यशाली रंग, आठवड्याच्या काही टिप्स, भाग्यशाली क्रमांक, भाग्यशाली दिवस आणि संपूर्ण आठवड्याचे मेष राशीचे राशीफल आज आपण जाणून घेणार आहोत. मार्च आणि एप्रिलमधील काही दिवसांचा हा आठवडा मेष राशीसाठी खास असू शकतो. या आठवड्यात अनेक मोठे बदल दिसून येणार आहेत. या आठवड्यात शनी त्याचा मूळ त्रिकोण राशी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. यासोबतच हिंदू नववर्षाची सुरुवात होईल. याशिवाय मीन राशीत ग्रहांचा मेळ आहे, ज्यामुळे पंचग्रही राजयोग देखील तयार होत आहे. ज्योतिषांच्या मते मेष राशीच्या आयुष्यात अनेक बदल या आठवड्यामध्ये दिसून येणार आहेत. 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 मेष राशी या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या क्षेत्रात जास्त विचार करण्याची गरज नाही. तुमच्याकडे येणारी कोणतेही काम तुमच्या पद्धतीने पूर्ण करा. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत राहील. यावेळी उत्पन्नाचे नवीन स्रोत विचारात घ्या आणि त्यावर काम करा, नक्कीच यशस्वी व्हाल. या आठवड्यात तुमचा उत्साह आणि ऊर्जा वाढल्यामुळे तुम्ही तुमची कामे सहजपणे पूर्ण करू शकाल. काही महत्त्वाची ध्येये निश्चित करण्याची शक्यता देखील आहे. तुमच्या व्यवसायातील समज सुधारल्यामुळे तुम्ही चांगल्या योजना बनवून तुमचे काम वाढवू शकाल. नोकरी करणारे लोक त्यांच्या आवडी, विवेक आणि सर्जनशीलतेमुळे त्यांच्या कामात यश मिळवू शकतात. भागीदारीच्या कामात तुम्ही पुढे जाऊ शकता. या आठवड्यात मेष राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता दिसत आहे. संपत्तीत वाढ होईल आणि समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. जोडीदाराशी संबंध सौहार्दपूर्ण असतील आणि मुलांच्या बाजूनेही चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मेष राशी या आठवड्यामध्ये शत्रू इच्छित असले तरी तुमचे नुकसान करू शकणार नाहीत, परंतु वाहन चालवताना काळजी घ्या. वाईट संगत आणि अनैतिक कृत्यांपासून दूर राहा. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका आणि धोकादायक कामे टाळावी. एखाद्या शुभ प्रवासाची शक्यता दिसत आहे, परंतु जुन्या मित्राशी मतभेद होऊ शकतात, यासाठी काळजी घ्यावी. मेष राशीच्या लोकांनी तुम्ही तुमचा जोडीदार एकमेकांचे विचार चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. यासोबतच तुमचा जोडीदार जास्त भावनिक होणार नाही आणि त्याला वास्तव समजेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत नवीन संधी मिळू शकतात आणि नोकरी किंवा व्यवसायाच्या बाबतीत हा आठवडा समाधानकारक राहील. यावेळी व्यापाऱ्यांना नवीन सौदे मिळू शकतात. जरी हे सौदे फार मोठे नसतील, परंतु तुमचा व्यवसाय चालवण्यासाठी पुरेसे असतील. या आठवड्यात तुम्ही आरोग्याच्या समस्येतून बरे होऊ शकता आणि बरे वाटू शकता. यावरून असे दिसून येते की तुम्हाला अभ्यासात अधिक रस असू शकतो.
ध्यानधारणा आणि काम आणि वैयक्तिक जीवन यांचा समतोल साधल्याने तुम्हाला तंदुरुस्त राहण्यास मदत होऊ शकते. 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 मेष राशी या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये चंद्राचे भ्रमण एक पोषक लहर घेऊन येईल. कुटुंब आणि मित्रांसोबतचे नाते मजबूत करण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. आनंद आणि हास्य वाढवणाऱ्या सामायिक क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. तथापि बुध ग्रहासह चंद्राचे अर्धसहक्रिया तुम्हाला स्वतःला व्यक्त करण्याच्या पद्धतीबद्दल काळजी घेण्यास सूचित करते. खुल्या संवादामुळे कोणतेही प्रलंबित गैरसमज दूर होण्यास मदत होईल. तुमच्या जवळच्या नात्यांचे कौतुक करा आणि त्यांचे संगोपन करा. मेष राशीसाठी हा आठवडा भावनिक वाढ घेऊन येईल. चंद्राच्या त्रिकुटाच्या शुक्राच्या प्रभावाखाली तुम्हाला वैयक्तिक सीमांचे पुनर्मूल्यांकन करावे लागू शकते. तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या खरोखर काय महत्त्वाचे आहे याचे पुनर्मूल्यांकन करण्याची ही एक संधी आहे. भावनिक संतुलन राखण्यासाठी आणि उर्वरित ताण कमी करण्यासाठी सजगतेचा सराव करा. कोणत्याही अंतर्गत संघर्षावर मात करण्यासाठी तुमच्या लवचिकतेवर अवलंबून राहा. खोल आत्मशोध आणि भावनिक शक्तीचा मार्ग म्हणून असुरक्षिततेला स्वीकारा. मेष राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुमच्या आरोग्यासाठी भावनिक कल्याणावर भर दिला आहे. चंद्राचा शुक्र ग्रहावर पाचव्या भावात प्रभाव असल्याने ताणतणावाचे व्यवस्थापन करणे आणि स्वतःची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. योगा किंवा निसर्गात लांब चालणे यासारख्या शारीरिक हालचालींमध्ये सहभागी व्हा, ज्यामुळे शांतता देखील मिळते. तुमच्या आहाराच्या सवयींकडे लक्ष द्या आणि त्या तुमच्या चैतन्याला आधार देतील याची खात्री करा. पुरेशी झोप तुमचे आरोग्य सुधारेल. तुमच्या शरीराचे संकेत ऐकणे हे संतुलन राखण्याची गुरुकिल्ली आहे. या आठवड्यात मेष राशीसाठी भाग्यकारी रंग लाल आणि सोनेरी असणार आहे, तर भाग्यवान संख्या ही 7, 14 आणि 21 असणार आहे. मेष राशीच्या लोकांनो, 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात दृढ निश्चय आणि सहकार्य यांच्यात संतुलन राखण्याची आवश्यकता असेल. कर्क राशीतील मंगळ तुम्हाला तुमच्या सर्जनशील प्रवृत्तींना पोषण देणाऱ्या प्रकल्पांमध्ये तुमची ऊर्जा वापरण्यास प्रेरित करतो, तर बुधाचे भ्रमण कामात अनपेक्षित बदल आणू शकते. गैरसमज टाळण्यासाठी मैत्रीपूर्ण राहा आणि सहकाऱ्यांशी स्पष्टपणे संवाद साधा. नेटवर्किंगवर लक्ष केंद्रित करा, कारण नवीन कनेक्शनमुळे आशादायक संधी मिळू शकतात. मेहनती राहा आणि यशासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. मेष राशीच्या लोकांसाठी प्रवासाची शक्यता लहान सहलींचा कालावधी दर्शवते, ज्यामध्ये वैयक्तिक समाधान आणि उद्देश यांचा मेळ बसतो. चंद्राच्या सेक्स्टाईल मंगळाच्या प्रभावामुळे तुम्हाला सर्जनशीलता आणि बदलाला प्रेरणा देणारी ठिकाणे शोधण्यास प्रोत्साहित केले जाते. जवळचे रिट्रीट असो किंवा अचानक वीकेंडला सुट्टी असो, प्रवास तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन देईल. अनपेक्षित संधींना सामावून घेण्यासाठी तुमच्या योजना लवचिक असल्याची खात्री करा. हा काळ अन्वेषणाद्वारे पुनरुज्जीवनासाठी योग्य आहे.